ची नाही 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 फार काय नाही, पाणीच पितोय मी. <laughs> तुम्हाला काय वाटलं ते? आणि ते पण या ग्लासात ना चांदीच्या. वा वा, काय चोचले ना. असो, सो ऑक्टोबर महिना सुरू झालाय, घशाला सतत कोरड पडते आणि ते पण एसीत बसून पाणी प्यावंसं वाटतंय. एक मिनिट जरा पाणी पिऊनच घेतो मी. मी म्हणत होतो एसीत बसून पाणी प्यावंसं वाटतंय, तर विचार करा एक असं गाव ज्या गावात पाणी नाहीये आणि पाणी नसल्यामुळे तिकडच्या बायकांची बायका मरण पावतायत, किंवा ज्या गावात पाणी नाही म्हणून कोणी स्वतःच्या मुलीचं लग्न त्या गावात ठरवत नाही, पोरं बिचारी उपाशी आहेत आणि तहानलेली पण आहेत वेगवेगळ्या कारणांनी. पण अशा एका गावाची गोष्ट ज्या गावाचं नाव आहे नागदरवाडी, त्या नागदरवाडीमध्ये जन्माला येतो एक जलदूत, ज्या जलदूताचं नाव आहे हेमंत केंद्रे साहेब. त्या हेमंत केंद्रे साहेबांवर आधारित ही संपूर्ण कथा आहे. दोन हजार एकोणीस साली या सिनेमाला नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे आणि ज्या सिनेमाला नॅशनल अवॉर्ड मिळाला त्याच्याबद्दल आपण काय रिव्ह्यू करणार, पण तरी सुद्धा आपण हा व्हिडिओ बनवतोय का खास अजून काय. <laughs> सो मंडळी, पाणी या सिनेमाचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे आणि पाणी रिलीज होणार आहे येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. लाईक आणि सबस्क्राईब या नवीन मराठी सिनेमाबरोबरच क्लॅश होणार आहे हा सिनेमा. बाय the like आणि सबस्क्राईबवरनं आठवलं, तुम्ही चॅनलला सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करू शकता बरं का. सो या दोन सिनेमाचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे आणि अकरा ऑक्टोबरला रिलीज होणाऱ्या फुलवंतीचा ट्रेलर मात्र अजून आपल्या भेटीला आलेला नाहीये. त्याच्या रिगार्डिंग माझ्या चॅनलमध्ये एक पोल टाकलाय, लगेचच जाऊन तुमचं मत तिकडे नोंदवा. आणि येऊया परत पाणी या सिनेमावर. पाणी या सिनेमाचा टीजर जेव्हा आला होता तेव्हा आमिर खानचा एक शो होता सत्यमेव जयते, त्याच्यात हेमंत केंद्रे साहेबांचे काही काही क्लिप्स सुद्धा आपल्याला त्या टीजरमध्ये बघायला मिळाले आणि होपफुली ते ती जी झलक आहे त्यांची ती आपल्याला या सिनेमाच्या शेवटी बघायला मिळेल. बट <coughs> होतंच असं की दोन हजार एकोणीस साली नॅशनल अवॉर्ड मिळालाय, तेव्हा जी हाईप होते, तेव्हा जी हवा होते, ती आता दोन हजार चोवीस साली आपल्याला परत ती रिक्रिएट करायला मेकर्सना जमणार का हे आता अठरा तारखेलाच आपल्याला स्पष्ट काय ते कळेल. बट ओव्हरऑल ट्रेलर सुद्धा चांगला आहे, फार उगाच चकाचक सिनेमॅटोग्राफी नाही आहे, रिअल लाईफ फुटेजेस बघतोय असं वाटतं. आणि Addinath Kothare सुद्धा इन टू the character वाटतायत. ती जी नायिका आहे नवीन ती सुद्धा फ्रेश आणि खूप चांगली दिसते. जरा आपण स्टारकास्टमध्ये बघूया तिचं नाव कुठे दिसतंय का यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्टारकास्टमध्ये तिचं नाव नाही आहे. नाही, पाणीच्या ट्रेलरमध्ये Addinath Kothare, Priyanka Chopra Jonas एवढंच आहे. सो नायिकेचं नाव माहिती नाही, बट असो, ती कॉन्फिडंट वाटते. तिचा पहिला सिनेमा वाटत नाहीये, जर पहिला सिनेमा करत असेल तर.
सो तिला सुद्धा थम्सअप. आणि या दोघांचं पेअरिंग सुद्धा चांगलं वाटतंय. ट्रेलरच्या शेवटी जे मी टीजरला सुद्धा म्हटलं होतं की जे एक गाणं आहे ते आता मी गाणं आता चेक करतो यूट्यूबवर ते आलंय का, जर आलं असेल तर लवकरच त्याच्यावर एक शॉर्ट आपण त्याच्यावर सुद्धा बनवूया. प्रमोट करा मराठी सिनेमाला, अजून आपल्याला काय हवं. सो ट्रेलर चांगला आहे, अभिनय तर उत्तम आहेतच आणि नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे. आता या सिनेमाला गरज आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित होतं ना की पत्रिका पण जुळली, सगळं लग्न पण मोठ्या थाटामाटात झालं, पण जर संसार टिकला नाही तर मग काय उपयोग. तसंच सगळ्यांचं फिल्म मेकिंग चांगली झाली, फिल्मला पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे, बट जर थिएटरिकल सक्सेस नाही मिळाला तर काय उपयोग. तर ही जबाबदारी कोणाची आहे, तर आपली आहे की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा हाऊसफुल करणं आणि या सिनेमाला जे खरं ज्या अर्थी खऱ्या एखाद्या सिनेमाचा सक्सेस धरला जातो ते म्हणजे बॉक्स ऑफिस, त्या बॉक्स ऑफिसवर सुद्धा मराठी झेंडा रोवणं हे आता आपलं काम आहे. जर तुम्ही हा ट्रेलर बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पाणी प्या, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लगेचच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.